नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण टी सी एस पॅटर्ननुसार बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी बघा आज आपण संभाव्य प्रश्नसंच घेणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर हे कोणत्या नावाने केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, सी डी देशमुख. तर बघा सी डी देशमुख या नावाने मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर हे करण्यात आलेलं आहे. तर बघा सी डी देशमुख यांचे पूर्ण नाव काय आहे तर चिंतामणराव देशमुख. तर बघा चिंतामणराव देशमुख हे मा भारताचे माजी केंद्रीय अर्थमंत्री होते. तसेच ते बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयचे ते पहिले भारतीय गव्हर्नर होते. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता ग्रंथ हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला नाही? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, ज्योतिनिबंध हा जो ग्रंथ आहे तर तो महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला नाही. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचे ग्रंथ कोणकोणते आहेत तर गुलामगिरी. तर बघा गुलामगिरी हा जो ग्रंथ आहे तर तो अठराशे अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला आहे. तसेच त्यांचा शेतकऱ्याचा असूड आणि सार्वजनिक सत्यधर्म हे बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले ग्रंथ आहेत. तर ज्योतिनिबंध हा जो ग्रंथ आहे तर तो बघा शिवराज यांनी लिहिलेला आहे. शिवराज यांनी कोणी तर शिवराज यांनी लिहिलेला तो ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्याय न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, सन एकोणीसशे छप्पन या वर्षी बघा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली. जर तुम्हाला असा प्रश्न विचारण्यात आला की मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे कोणत्या शहरामध्ये नाही, तर उत्तर काय सांगायचं तर नवी मुंबई या ठिकाणी बघा मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही, हे उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक चौथा, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोठे झाली?
तर ऑप्शन क्रमांक तीन कलकत्ता या ठिकाणी बघा इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना झाली. तर बघा इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर अठराशे शहात्तरमध्ये बघा इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना झाली. तर या संस्थेचे संस्थापक कोण होते? तर सुंदर सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंदमोहन बोस हे बघा इंडियन असोसिएशन या संघटनेचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक पाच, लाडकी लक्ष्मी योजना ही कोणत्या राज्यामध्ये राबवलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा मध्य प्रदेश या राज्यामध्ये लाडकी लक्ष्मी योजना ही राबवलेली आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणती योजना राबवण्यात आलेली आहे? तर लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणाला दोन हजार तेवीस या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन अशोक सराफ यांना बघा दोन हजार तेवीस या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. तसेच बघा अप्पासाहेब धर्माधिकारी यांना दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच बघा महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला या महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये सगळी डिटेल सांगितलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. पुढचा प्रश्न पहा, दादोबा पांडुरंग व दुर्गाराम मंछाराम यांनी बावीस जून सन अठराशे चौवेचाळीस रोजी सुरत येथे कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मानव धर्म सभा. मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना बघा दादोबा पांडुरंग आणि दुर्गाराम मंछाराम यांनी बावीस जून सन अठराशे चौवेचाळीसमध्ये सुरत येथे स्थापना केली. कोणत्या? तर मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर बी एन राव हे पहा भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार होते. तर बघा आपल्या भारतीय राज्य भारत तर बघा आपल्या भारताची राज्यघटना केव्हा अंमलात आणली? तर सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नासमध्ये आपल्या भारताची राज्यघटना अंमला अंमलात आणलेली आहे.
पुढचा प्रश्न पहा, इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंडविधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, सन अठराशे साठमध्ये पहा इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंडविधान संहिता संमत करण्यात आली. तर बघा, भारतीय दंडविधान संहितेचे जनक कोणाला म्हणतात? तर थॉमस बॅबिंग्टन मॅकॉले यांना बघा भारतीय दंडविधान संहितेचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दहा, मार्च दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कशाद्वारे हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आय या बँक या बँकेद्वारे पहा मार्च दोन हजार तेवीसमध्ये हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भूदान व ग्रामदान चळवळ ही विनोबा भावे यांनी सन टिंबटिंबमध्ये सुरू केली. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, विनोबा भावे यांनी बघा सन एकोणीसशे एकावन्नमध्ये बघा भूदान व ग्रामदान चळवळ ही सुरू केली. प्रश्न क्रमांक बारा, नारी शक्ती पुरस्कार हा कोणत्या मंत्रालयाकडून दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, महिला बाल विकास मंत्रालय या मंत्रालयाकडून नारी शक्ती पुरस्कार हा दिला जातो. प्रश्न क्रमांक तेरा, प्रकाश आमटे यांनी चालवलेला लोक बिरादरी प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये प्रकाश आमटे यांनी चालवलेला लोक बिरादरी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारूड हा काव्यप्रकार पुढीलपैकी कोणामुळे ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, संत एकनाथ यां या संतामुळे भारूड हा काव्यप्रकार ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतीय घटना समितीच्या सदस्यामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन, बॅरिस्टर जिना यांचा पहा भारतीय घटना समितीच्या सदस्यामध्ये समावेश करता येणार नाही. प्रश्न क्रमांक सोळा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर मांडली? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, हंटर आयोग. पहा, हंटर आयोग या आयोगासमोर महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी केलेली होती. कोणत्या आयोगाकडे कोणत्या आयोगाकडे तर हंटर या आयोगाकडे.
प्रश्न क्रमांक सतरा, कुष्ठरोगांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन वरोरा या ठिकाणी बघा कुष्ठरोगांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी आनंदवनाची स्थापना केली होती. तर हे कुठे आहे? तर वरोरा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणाची भारतीय राष्ट्रपतीकडून नेमणूक केली जात नाही? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, लोकसभेचा सभापती हा जो असतो तर यांचा यांची नेमणूक ही बघा भारतीय राष्ट्रपतीकडून केली जात नाही. प्रश्न क्रमांक एकोणीस, अंगारमळा या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन शरद जोशी हे बघा अंगारमळा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक वीस बघा, कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याने भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये अखंडता हा जो शब्द आहे तर हा शब्द जोडला गेलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक बेचाळीसव्या घटनादुरुस्ती कायद्याने बघा बेचाळीसव्या घटनादुरुस्ती कायद्याने बघा भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये अखंडता हा जो शब्द आहे तो हा शब्द जोडला गेलेला आहे. कोणत्या घटनादुरुस्तीने? तर बेचाळीसव्या घटनादुरुस्ती या कायद्याने प्रस्तावनेमध्ये अखंडता हा शब्द जोडला गेलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी समाजसुधारापैकी कोण हे नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्रातील बाबा आमटे बघा बाबा आमटे या समाजसुधारकाने बघा नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित होते. प्रश्न क्रमांक बावीस, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन भारतातील अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणत्या राज्याने one school one I A S ही योजना सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बघा केरळ या राज्याने बघा one school one I A S ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य हे प्रथम कार्बनमुक्त राज्य झालेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक तीन बघा भारतातील हिमाचल प्रदेश हे जे राज्य आहे तर हे राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झालेलं आहे.
प्रश्न क्रमांक पंचवीस, राऊ या मराठी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, एन एस इनामदार हे बघा राऊ या मराठी कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, भारताचे कॅबिनेट सचिवालय हे कोणाच्या अधिपत्याखाली काम करते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, पंतप्रधान यांच्या अधिपत्याखाली बघा भारताचे कॅबिनेट सचिवालय हे काम करते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, मदर टेरेसा या रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही खालीलपैकी कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक, एक एप्रिल सन एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी ही खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, I N S Arihant ही भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात रोजगार हमी योजनेची सर्वात प्रथम सुरुवात झाली? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन बघा, सांगली या जिल्ह्यामध्ये बघा महाराष्ट्रातील सांगली या जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजनेची सर्वात प्रथम सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक एकतीस, लोहाच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन, अमोनिया हा जो रोग आहे तर तो लोहाच्या अभावामुळे होतो. प्रश्न क्रमांक बत्तीस पहा, चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाले? तर या प्रश्नाचे उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन बघा, रौलट कायदा बघा रौलट कायदा या कायद्यानुसार चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार हे सरकारला मिळालेले आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, बीजमाता म्हणून प्रसिद्ध असलेल्या राहीबाई पोपेरे या कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, अहिल्यानगर अहमदनगर या जिल्ह्यामधल्या बीजमाता म्हणून प्रसिद्ध असलेल्या राहीबाई पोपेरे आहेत.
प्रश्न क्रमांक चौतीस पहा, अबुवा आवास ही योजना कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, झारखंड या राज्यांशी अबुवा आवास ही योजना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, राष्ट्रपती पद स्वीकारण्यासाठी वयाची अट किती वर्षे दिलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बघा, राष्ट्रपती पद स्वीकारण्यासाठी वयाची अट ही बघा एकूण पस्तीस वर्षे इतकी आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना ही केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सन एकोणीसशे पंचा पंचेचाळीसमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड फिमर हे कोणत्या भागामध्ये आढळते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, मांडीमध्ये बघा मानवी शरीरातील सर्वात लांब हाड म्हणजेच फिमर हे मांडीमध्ये आढळते. प्रश्न क्रमांक अडतीस पहा, टिंबटिंब हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक चार, चोवीस ऑक्टोबर हा दिवस बघा संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, पुणे या जिल्ह्यामध्ये पहा लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, पहिल्या बाजीराव नंतर कोणता पेशवा होता? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, पहिल्या बाजी बाजीराव नंतर बाळाजी विश्वनाथ हा पेशवा होता.